आज जागतिक चिमणी दिन. निसर्गाच्या अन्नसाखळीतला एक महत्त्वाचा घटक म्हणजे चिमणी. पण वाढतं शहरीकरण, प्रदूषण याचा परिणाम चिमण्यांच्या संख्येवर होत असून हा पर्यावरणाच्या दृष्टीने धोका आहे. जागतिक चिमणी दिवसाच्या निमित्तानं मुंबई महानगरपालिका आणि नेचर फॉरेव्हर सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबईमध्ये एक कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. चिमणीच्या संरक्षणासाठी जागरूकता निर्माण करण्याच्या हेतूनं सांगली जिल्ह्यात इस्लामपूर इथं आशफाक अत्तार या पक्षीमित्रानं अंगणात चिमण्यांसाठी घरटी बनवून तिथं त्यांच्या अन्नपाण्याची व्यवस्था केली आहे. ते राबवत असणाऱ्या उपक्रमांविषयी आशफाक अत्तार यांनी सांगितलं.
निसर्गाच्या अन्नसाखळीमध्ये पक्ष्यांचं वेगळं असं महत्त्व आहे. मात्र वाढतं शहरीकरण, आधुनिकीकरण यामुळं हे पक्षी नामशेष होऊ लागले आहेत. त्यांचं संवर्धन करणं काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांच्याही हे लक्षात यावं, समाजामध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने आज जागतिक चिमणी दिनाचे औचित्य साधून आम्ही आमच्या इस्लामपूरच्या सद्गुरू आश्रमशाळेमध्ये पक्ष्यांसाठी घरटी बनवण्याचा उपक्रम घेतला. अनेक विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूंपासून आकर्षक अशी घरटी बनवली. चिवचिव चिमणी पर्यावरण रक्षिणी, आओ आज आदमी से फरिश्ते बन जाए, एक पक्षी की जान बचाए, सेव्ह बर्ड्स असे अनेक स्लोगन लिहून विद्यार्थ्यांनीही उत्स्फूर्त या उपक्रमात सहभाग घेत चिमण्यांसह पक्षी वाचवण्याचा संदेश दिला.
याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.